माझी इच्छा होती की जर प्रवेश करीन तर आईच्या हस्तेच करीन. कुठले मोठा नेता नेत्यापेक्षा हे आईचं जे प्रेम असतं ते आईने मला साथ दिली दिली हाक मारली, त्या हाकेला मी प्रतिसाद देऊन आम्ही आज प्रवेश केलेला आहे.
सरकार बळकट करण्याच्याच दृष्टीने त्याला ती साथ घातलेली होती. आज आज त्याचं आपल्याला प्रात्यक्षिक बघायला मिळालं. त्याने शिंदे सरकारमध्ये, शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला खूप आनंद झालेला आहे. त्याच्याबरोबरचे अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा शि आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करते झालेले आहेत.
सुदेश मयेकर यांनी अखेर आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. अण्णा सामंत आणि स्वरूपा सामंत यांच्या उपस्थितीत बाली या ठिकाणी त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. माझ्या आजारपणाच्या काळात भैया सामंत आणि उदय सामंत यांनी मला आधार दिला, पण ज्यांच्यासाठी मी चोवीस वर्ष काम केलं त्या पक्षातील मंडळींनी माझी विचारपूस देखील केली नाही, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. शिवसेनेमध्ये पक्ष संघटना वाढवण्यासाठी मी जोरदारपणे काम करीन, अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे गेली चोवीस वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून, नगरसेवक म्हणून अनेक पदं मी भूषवलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी ऋणी आहे. वरिष्ठ जे आहेत आमचे अध्यक्ष आहेत पवारसाहेब, त्यावेळचे त्यावेळचे अजितदादा वगैरे असतील, अजितदादा पवार असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील, त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. परंतु काही वर्षाच्या कालानंतर स्थानिक जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर माझं काही जुळेनासं झालं आणि जेव्हा मी आजारी पडलो तेव्हा उदय सामंत आणि किरण सामंत यांनी माझ्या कुटुंबाला चांगल्या प्रकारे आधार दिला. परंतु पक्षाकडून मला कोणतीही विचारणा किंवा फोन पण केला गेला नाही. एक साईडला राष्ट्रवादी संबंध तुटायला आणि किरण सा किरणदा सामंत यांनी मला साथ घालायला, हा मी भविष्यातला विचार करून मी शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे.
भविष्यामध्ये शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत मिळून मिसळून काम करणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. त्याबरोबरच पक्षाने जर एखादी जबाबदारी दिली तर त्याला न्याय देण्याचा प्रयत्न देखील करीन, असंही ते म्हणाले.
शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, आपले जिल्हाध्यक्ष राहुल पंडित असतील, बाबूशेठ माप तालुका प्रमुख असतील, बिपिन बंदरकर शहर प्रमुख असतील व इतर सर्व सेलचे जे प्रमुख असतील यांचा मान सन्मान ठेवून रत्नागिरी शहरामध्ये आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये शिवसेनेचं संघटन हे चांगल्या प्रकारचं मजबूत करण्याचं काम आम्ही सर्व एकत्र करून करणार आहोत. मी पदाची अपेक्षा केलेली नाही. जो किरणदादाचा जो आशीर्वाद आहे हेच मला माझा मोठं एक प्रकारचं पद आहे. पण भविष्यात मला जर जबाबदारी दिली तर नक्कीच मी चांगल्या प्रकारे ते पार पाडणार आहे.
या प्रवेशाच्या निमित्तानं सुदेश मयेकर यांच्या जुन्या सहकाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं आणि शुभेच्छा दिल्या. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.